चला, 9:15 झाले. खंय गेले सगळे म्हातारे हो? कोण नाही. तर आम्ही देठ तोडायचं काम सुरू केलं आहे मिरचीचं आणि या सगळ्या आपल्या ताया आपल्याला मदत करतायत देठ तोडायला. त्यांना आता फोंड्यातनं घेऊन आलं. आता काल ज्या देठ तोडून मिरच्या सुकत तोडल्या त्या आज सुकत घालणार आजपासून. आणि आज पटणाचे देठ तोडायचे आहेत. आमचे आईबाप्पा गेलेत मुंबईला, सो इथे आजी आहे फक्त. मग आता मी घरी जाईन, आजीसाठी डबा घेऊन येईन परत आणि आपली बारीक सारीक ऑर्डरची कामं. काय आला? काय?
जाता फोंड्याक.
हा, माका काय आणतलो?
पोचूक.
हा.
खंय जाता?
मी फिरोक.
फोंड्याक.
फिरोक.
जावया आता.
<laughs> आधीच नाही तोंडात दात तरी खायची सुपारी पान. नमस्कार, मी अनिकेत रासून Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळ हल्ली लवकर व्हायला लागली. हातात काम गावला ना की झोप जास्त वेळ लागत नाही. आणि ही माझी बाईल श्वेता आणि हे आहेत ते भरपूर सारे कपडे जे आम्ही घेऊन चाललोय नदीवर, कुठल्या लोऱ्याच्या, जिथे कुर्ली धरणाचं पाणी असतं. पण हल्ली तिथे पण पाणी बंद केलंय, कमी केलंय, म्हणजे अगदीच नसल्याप्रमाणे आहे, पण पाणी वाहतंय आणि जोपर्यंत पाणी वाहतंय तोपर्यंत ते स्वच्छ असतं. सो बरीचशी माणसं लोऱ्यातली तिथेच कपडे धुतात. आमच्या इकडे जे ग्रामपंचायतीचं पाणी येतं ते गेले 5 दिवस आलं नाही. येते म्हणजे टाकी अर्धी पण नाही होत आहे, त्यामुळे पाण्याची खूप टंचाई जाणवायला लागली. आणि इथे कुठेतरी लाईन फुटली आहे म्हणे. मग श्वेता म्हणाली की आपण कपडे धुवूया का नदीवर जाऊन. म्हटलं चल. परवा गेलेलो, आता आज परत चाललोय. 2 दिवस झाले देठ तोडायचं काम सुरू केलंय आपण. बऱ्याच मसाल्याची ऑर्डर येऊन थांबल्यात. मी सगळ्यांना म्हटलंय की जसा मसाला रेडी होईल मी तुम्हाला मेसेज करेन स्वतःहून, आणि मी त्यांना ड्राफ्टमध्ये ठेवून दिलं आहे. आत्तापर्यंत नाही नाही 70 एक लोकांच्या मसाल्याची ऑर्डर मी रेडी केले, म्हणजे घेऊन ठेवलेत. आता ह्याच्या पुढे देवाक काळजी, तुम्ही सगळ्यांनी आशीर्वादाचा हात डोक्यावर ठेवा माझ्या. बाकी मेहनत करूची 100% तयारी आपली. आणि जर कोकणातलो माणूस एक काय म्हणतात व्यापारी म्हणून उभं राहूची इच्छा व्यक्त करता तर त्याका सपोर्ट करा फक्त.
चलो चलो चलो.
आणि माझ्या घरची लक्ष्मी आहे बिचारी, माका सगळ्या कामात मदत करता बाईल माझ्या. आता जाऊया.
पटकन पटकन.
ओके, तर ही लोऱ्यातली नदी आहे. ह्या पुलाचं हल्लीच काम झालंय आणि ह्या पुलाचं काम झाल्यापासून पूर्ण नदीची वाटच लागली. म्हणजे जी पहिली नदी वाहायची फ्लो होता किंवा एक एक लेवल होती, आता हे कामाच्या वेळी सगळं खोदकाम झालं, बरेच मध्येच राहिले. आणि जे कालव्याचं पाणी येतं ते पाणी पण बंद केलंय सध्या. बंद केलंय का कमी केलंय, पण कमी इतक्या केले नाही की शापच केली नाही. आता बुळबुळीत झाले व्हायला लागले दगड. काय म्हणशील श्वेता, मजा येते?
आधी सारखी नाही, आधी पाणी होतं, आता घाण झाली आहे सगळी.
कधी विचार केला आयुष्यात गावी राहून नदीत कपडे धुवायची वेळ येईल?
कधीच नाही.
तर मित्रांनो आता कपडे धुवून झालेत आणि आता घरात जातो. सगळे टप वगैरे गाडीत ठेवतो, गाडी तिकडे वरती पार्क करायला लागते इथे. आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा हरकुळात जाईन, आजीला डबा घेऊन जायचा आहे. काय केलंय का जेवण?
वाटाण्याची भाजी, गोडी डाळ, तिखट डाळ, चपाती, भात.
आमच्या सासूबाईंना फक्त गोळी डाळ लागते, त्यामुळे त्यांच्यासाठी सेपरेट गोळी डाळ.
ती आमटी पण खाते, पण रोज आमटी नाही खात म्हणजे असं
मग हां, रोज नाही, त्यांना जास्त ती गोडी डाळच आवडते.
आमच्याकडे, कारण का मलाही लग्नाआधी गोडी डाळीचीच सवय होती.
लग्नानंतर सगळंच बदलला हिचा, असं हिला सांगायचं आहे. क्लेश करू जो आता, बाकी काय नाही. घरी आलो, आंघोळ पांघोळ केली, फ्रेश झालो आणि आजीसाठी आता श्वेताने हे जेवण दिलंय. आता हे जेवण घेऊन मी हरकुळात जाईन, आजीला डबा देईन आणि थोड्या वेळाने मग कोंबड्या सोडेन, पप्पांच्या कोंबड्या. ते सोडायची जबाबदारी पण माझीच आहे. ए बाबू, तर घाल कसं कसं घालतं दाखव. ए तर कसं घालतं दाखव. होता काय दशा. ए बापरे. तर मंडळी आजचा दिवस दुसरा आहे आणि आता ही बेडगी मिरची आहे, ही साफ करतोय. म्हणजे आपण प्रत्येक मसाला देठ तोडूनच बनवतो, बिया साफ करून स्वच्छ करून. आणि अजून हे एक पुरतं इथे उरलेलं आहे. आता हे एवढं झालं की मग ह्या सगळ्या मिरच्या आपण सुकवणार 2 दिवस आणि मग मसाला बनवायला घेणार. सो रेडी राहा आपल्या सुरेखा मसाल्यासाठी. आमच्या सासूबाईंनी माझ्यासाठी आज खिचडी बनवली आहे. आज गुरुवार आहे, सो सगळ्यांना आता माहीतच असत आपला उपवास असतो.
सो आम्हाला माहिती आहे.
सो सगळ्यांनी मला सांगितले सो सो कमी वापर, तर खिचडी खायला या मंडळी.
काही नवीन.
हा कधी येऊ?
वैरण.
तनस करू कधी येऊ? तनस कधी करू ज्या?
तुम्हाला सवड केव्हा आहे?
माका बोलवशी तर येईन मी नक्की, पण माका बकऱ्याचा लागतला.
केव्हा आहे ना सांगा. आणूया ना आपण.
मग ठीक आहे, आता बॉयलर बिलर घालची तर जमणार नाही.
बकरा बकरा आणूया ना.
हा
गोजरी.
बाकी काय बरा?
चला तुमच्या आशीर्वादान.
चल येऊ मी, चल. तर मंडळी घरी आलो आणि आजीला डबा दिलाय आणि हे कासवाचं पिल्लू सापडलंय, चुकारू. तर आपल्याला याला शेताला आधी विचारलं की आपण पाळूया का, तर ती नको म्हणाली. मग ती म्हणाली की आपण ह्याला तलावात सोडून देऊया. मग आता जाताना मी ह्याला तलावात सोडेन आणि मग घरात जाईन. आता जरा आमच्या पप्पांची कोंबडी आहेत, किती आहेत ती दाखवते. तर जाताना आमचे पप्पा जबाबदारी घेऊन गेले आहेत. हे कोंबे आहेत 5, एक तलग हा, एक मोठं कोंबो हा, 2 मोठ्या कोंबड्या आहेत ज्यांना पिल्लं आहेत. एकीला 17 पिल्लं आहेत, एकीला 3च पिल्लं उरलीत. एक पिल्लू काल नेला मुंगुसाने. इथे हे सगळं रान आहे, आजूबाजू सगळ्या दिसताना या राना, आणि या रानात ना मुंगसा घेऊन बरा पडतं गपचूप. आणि मग धरल्यान काय एका कोंबो पिल will काय गावात घेऊन पडून घेऊन जाता. यांच्या बॅचमधला एक कोंबडा गायब केला, एवढाच झालेला. आता जाऊ दे. पप्पा बोलले बाबा सोड आणि खाली घरणा घेऊन उभं राहू. ड्युटी माझी कोंबड्यांवर आहे. कोणाला कोंबडा हवा असेल तर सांगा, $20 only.
हेंका आधी सांभाळूचा माका मेन कोंब्यांच्या पाठीत लागता हात दोन. तर मंडळी, हे आमच्या हरकुळ गावचं सौंदर्य आणि देवाने दिलेली देणगी. समोर एक झाड दिसतंय, त्या झाडावर जे सफेद सफेद आहे ना ते सगळे बगळे आहेत. आणि समोरच्या दिशेला पोरं पावसाळ्यात मासे पकडायला गरेवायला बसतात. वरती तो डोंगराचं टोक बघताय तो शिंगोबा आहे, मधला डोंगर. आणि ह्या साईडला जी गॅप दिसते तो फोंड्याचा दरवाजा म्हणायची त्याला. आणि हे तलाव, इथे हे आमचं न्हावण आहे, हे पायऱ्या बांधल्यात ना, इथे देव आंघोळीला येतात. सो मला जो कासव भेटलेला आपण त्याला इथे सोडतोय. हा क्षण टिपून घ्या, खूप काय म्हणतात बाबा, इथे जायचंय सोना. ओके बाय, काळजी घे स्वतःची. <laughs> काय गेलंस रे? जरा माशी बिशे खाईत बारीक बारीक. इतकं भारी वाटलं ना कासव सोडून, म्हणजे माहीत नाही तो आता काय म्हणतात आशीर्वाद देईल नाही देईल त्याचा प्रश्न, पण खूप म्हणजे छान वाटलं की भाई कुठे होता तो आणि कुठे आता मस्त हा हे सगळं तलाव त्याचं आहे. त्या तलावातला हा राजा झाला आता. जावा बद्यानो, खुश राहा, बस दुआ में याद रखो. चला आता आमची लस्सी वाट बघते आणि काजूची ऑर्डर जी काय होती ती आली आहे सगळी, पण आमची कुरिअरवाली ताई आहे तिचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे सगळ्यांची कुरिअर सोमवारी निघतील. आणि ज्यांनी ज्यांनी तूप ऑर्डर केलं आहे त्यांची पण तुपाची पॅकिंग घट्ट व्हावी यासाठी थोडं थांबलो आहे, नाही तर असं नको व्हायला घाईघाईत पाठवलं आणि वाटेतच फुटलं. कोणाचंच नुकसान नाही होऊन द्यायचं आहे, तुमचा पण नाही माझा. कासवाला सोडायसाठी खास मी या भयानक रस्त्याने आलोय. ह्या रस्त्याला एकही माणूस येत जा करत नाही, सगळे तो नवीन रस्ता वापरतात. हा जुना रस्ता होता आणि बघू शकता किती गच्च आहे रस्ता. रात्री काय दिवसा पण यायला थोडीशी भीतीच वाटते मला इथे. माझा पर्याय नव्हता, कासव दादांना बाय बाय करायचं होतं म्हणून या साईडने यावं लागलं. हळू हळू जंगल सफारी.
कोण खयसून कधी येत सांगता येत नाही. होय. कडेने हे तलावाचं पाणी, झाड, या साईडला लेफ्टला वरती सगळे जंगल आणि मधोमध आपली गाडी. आणि इथेच पुढे गेल्यानंतर एक स्मशानभूमी लागते, जे आपण सांडीकडे जातो ना तो रस्ता आहे हा. कॅमेरा यासाठी चालू ठेवलाय कारण मला थोडीशी भीती वाटते. <laughs> ओके, आपण अजून बाहेर पडायला एखाद मिनिट जाईल असं वाटतंय. रस्ता पण बस एकदम टिपटॉप आहे, प्लेन मक्खन वा. मी जी स्मशानभूमी सांगितली ती इथे उजव्या बाजूला रस्ता गेलाय ना तिथे. हो हो, what a road, desert safari. हा, हे जरा रोड बरोबर. आणि इथे ही बाजूने सांडीच्या खालची नदी वाहते, जी पावसाळ्यात इतकी भयंकर असते की बघूनच कापरा भरता. ही बघा तिकडे अजून पण वाहता पाणी, माहिती बघा. चला घरी जाऊया. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज देवदिवाळी असा, त्यामुळं आज सुट्टी आहे कामाला. आज काय महिला मंडळ आपलं आलं नाही, ते सगळे हसण्याच्या जत्रेला जाणार आहेत, त्यांचं माहेर तिकडचं आहे. सो आपण गेले 2 दिवस थोडं थोडं शूट करतोय. आज आपल्या शूटचा फायनल डे आहे, म्हणजे आज एक ब्लॉग संपूर्ण होईल. असा कॉन्टेंट असा भेटत नव्हता म्हणजे ब्लॉग पूर्ण करायला. सो आता मी चाललो आहे Fish मार्केटमध्ये. आज वेनसडे, फ्रायडे, काल गुरुवार उपास होता, आज फ्रायडे आहे. सो आता मी Fish मार्केटमध्ये जाणार. तर आता मी Fish मार्केटमध्ये जाणार आणि आमची आजी आणि मी मिळून काहीतरी बनवणार. आता काय मासे मिळतात मला माहीत नाही, जे काय मिळतील ते आपण घेऊन जायचे घरी. राजवीरचं दूध डेअरीत आहे थड्याकडे, ते पण कॅरी करणार. आजीकडे मासे देणार, म्हणजे आजी मासे साफ करेल, तोपर्यंत परत इथे येणार, ह्याला दूध देणार आणि मग श्वेताजी आम्हाला डाळ भात चपाती बनवून देईल, ते घेऊन मग परत वरती जाणार. आणि मग उरलेल्या माशांची आपण आजी किंवा मी दोघांपैकी एक रेसिपी करणार, छान जेवणार आणि मग मसाल्याचा अपडेट देणार तुम्हाला. आणि तुपाचा, काजूचा. हां, आज कसलो?
काय जाऊचं नाही, हे बघ. हे बघ कांदाड्यांच्या ते
काल उपास पाळलंय, आज उपास. मग तुम्ही किती यायलास? असं काय नाही
ए थांब जरा, मी अंगा काढते, थांब जरा.
आत्या, तुका काय थंडी वाजता काय?
थंडी वाजता माका, थंडी भरली माका.
कशी दिला असं सरमई?
देती हे सगळं भरून दे.
हे.
लावणार माल कसं करकरीत माल येऊ नाद खुळो त्याचो.
करकरीत, कुरकुरीत नाही, करकरीत.
हे बघा, हे घ्या. समजा घालते 200चे. आता वारो झालो, आता मासं पण कमी झालो, आता काय गावत पण ना. हा, आता थोडा थोडा वाटून खायचा 2-4 घ्या. जाऊ जरा भांडा द्यावा झाला तर असं गावला गावला मला नको थांब घालते, माझ्यावर विश्वास ठेव. हे बघ, हा 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. हे घे 200चे.
खुश हो.
12 घातलं. हे घे, खुश होऊन दे.
मस्त.
झालं बघ, त्या भांडा भरला तुझा. हा तू
आणि सौंदर्य घाल चार त्यातच, चार सौंदर्य घाल.
काय म्हणतो? काय लाडको भाचो ना मायेचो. ह्यो घे शेराक 125 ह्यो घे.
बस. अगे आई पप्पा मुंबई गत ना, मी आणि म्हातारी जाव. मांजूर नाही काय नाही.
म्हातारे घाल, म्हातारे घालते जरा दांडगी जाऊन दे जरा.
हा म्हातारी घाल. होय होय.
सौदाई घालते.
काय घ्या ते ही सुरमई
ही बघ सुरमई 800. ही बघ घे ना, 700 दिले. हे बघ खलास. नाद खुळो बाबा, ताजी ताजी करकरीत.
चांगली आहे.
ही बघ देव कापून 40 तुकडे होणार, पातळ कापूची आहे बघ.
किती होणार?
कांटा होय 100 लावते.
तो अरे वाजला.
किती किती तुकडे
ओळखीचं मला सकाळी सकाळी दिलं वाटतं.
तो माणूस तुमचाच तो
होतले?
माहित आहे माका.
40 होणार, 40 पीस. हे बघ लावते बघ.
अजून एकच तुझ्याकडे, दुसरीकडे नाही एवढे.
पोरगी आमची सून विचारी होती.
हे वाटो कसो?
ह्यो 50 दोन.
हा बघूया आपण सुकी मच्छी पण विकूया ऑनलाईन. थांब, माका देतो ना स्वस्तात पुढे खूप.
देतोय.
तर आपल्या भोगले दादाकडे न्याहारी करायला आलोय. मी माझ्यासाठी चटणी ठेवलेला आणि हा गरम गरम वडा. आता नाश्ता करतो आणि मग दूध आणायला जातो आधी. तर पुन्हा एकदा वाडीत पोहोचलोय. आता बघूया आमची आजीबाई काय करता. तिका मासे देऊया साफ करूक, नाश्ता देऊया आणि राजवीरचं दूध घेऊन घरात जाऊया. आजी म्हणत बंद्यान कामाक लावल्यान माका.
हा
आजी म्हणत बंद्यान कामाक लावल्यान माका.
नाही कसा बंदे फंदे म्हणते पोरांका माझ्या.
नाही ना?
त्या पोरात माझी मग कोणती होत काय अशी पोरा बघलं कोणते नाते मी तू असे ते पोरांका नाही बाबा माझ्या.
हे इस नाही.
देवा बाबा देवा बाबा कर.
चल मी येते, दूध देऊन येते. हा ओके मंडळी, इथे घरी आलोय.
हा.
आले आले टोमॅटो कापला, त्यानंतर हा कांदा चिरलाय. आजीने आमच्या इथे ही कोथिंबीर साफ करून ठेवली. थोडंसं आलं घेतोय. लसूण आणि कढीपत्ता मिसिंग आहे, सो तुम्ही ते वापरू शकता, वापरायला जावं. मी नाही वापरत आहे, काही जास्त असे फरक नाही पडत, पण आता थोडक्यात करतो. आजीला पण भूक लागली आणि मला पण उशीर झालाय. मग हे मासे आमची आजी तळून दाखवेल. तर मंडळी मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये मला हवं तितकं तेल घातलंय. मग आता ह्यामध्ये कांदा टोमॅटो परतवून घेणार, आलं परतवून घेणार त्यातच घालून, आणि मग पुढची प्रोसेस दाखवतो. आधी छान लालसर होईसर आणि शिजेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
तर कांदा इथे छान नरम झालाय आणि आता कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. आमच्या आजीनं हे माशांका कोकमाचा पाणी लावून ठेवलं ना, हे चारच सौंदर्य जी तळून खातलो, एक आत्ता आणि दोन रात्री आजी खाईल. आणि ही कोळंबी आत्ताच संपली असं वाटतं. हा हेंका लावचा होता.
हिंकाच लावते सगळा.
बरं, तर आता टोमॅटो घातलाय, तो पण छान परतवून घेतोय. आणि हा परतवून झाला की आपल्याला यामध्ये हळद, मीठ, मसाला घालून घ्यायचा आहे. आणि मग सगळ्यात शेवटी कोळंबी, then कोकम, थोडं पाणी. ही झाली आपली कोळंबीची चटणी रेडी. सगळ्यात सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा, मला तर खूप आवडते. आणि यात भात घातला की झाला आपला कोळंबी भात. तर मी यामध्ये मसाला घातला, हळद घातलं, मीठ घातलं, त्यानंतर वरून कोळंबी सोडली, 4-5 कोकमं घातली, छान फास्ट गॅस ठेवून परतवून घेतलं, म्हणजे कोळंबी जवळ येते जरा अशी दिसते. आता यामध्ये एक अर्धा पेला वगैरे पाणी घालून झाकण मारा किंवा तुम्ही अशी शिजवा. फक्त आपल्याला आता कोळंबी शिजवायची, बाकी आपली चटणी तर शिजलेली आहे. आणि वरून कोथिंबीर शिवरलात की झाली आपली कोळंबीची ही चटणी रेडी. आता आजी काय काय घेतलं या? रवो, बेसनचं पीठ आणि मसालो
रवो, बेसनचं पीठ, मीठ आणि कोकम
आणि मसालो.
मसाला.
तर हे सगळे यात आहे, कोकमचं पाणी ह्यात घातलेलं आहे.
हो.
आता आमची आजी हे सगळे याला लावून मॅरिनेट करून घेईल आणि मग तेलात सोडेल.
मग त्याला सोडायचं.
हां, चला मरो, आजीच्या राज्यात मासे खाऊन घेतोय. तर मंडळी रेडी आहे माझ्या आजची ती कोळंबीची चटणी. आता छान कोथिंबीर पण शिवरले. 1-2 मिनिटांनी गॅस बंद करेन, मग आमची आजी मासे तळून घेईल आणि मग आम्ही दोघे जेवायला बसू. आमच्या आजीचं मॅरिनेशन आणि प्रिपरेशन दाखवतो तुम्हाला. तर काही जणांना वाटेल हे मासे तळून बिळून झालेत की काय, तर नाही, हे तळायचे आहेत. तिने छान रवा तवा लावून एकदम रवा तवा म्हणतोय, रवा आणि पीठ लावून असं प्रिपेअर करून घेतलंय. आता छान तव्यावर सोडले की हे मासे तळले जातील. इथेही थोडी कोळंबी पण तळायला घेतली. माझं एवढं काम आवरलं की मग आमच्या आजीची बारी. स्वच्छता म्हणजे स्वच्छता, विषयच नाही. तर आमच्या श्वेताने घावणे दिलेत आणि माझ्या आजची कोळंबीची चटणी.
हा, कोळंबी.
आता आमची आजी चव घेऊन सांगली कशी झाली.
हो, कशी बनवली आहे?
टेस्टर.
मस्त मस्त अशीच बनवतात. काय?
लागला मीठ काय कमी आहे?
हा, सगळा लागलाय. तू शिकलो रे आता करू. कसं तो <laughs> वाज कशी मस्त.
तुझी कृपा.
काय एकदा.
ओके मंडळी, आता आमच्या आजीने मासे मस्त छान भाजलेत. कोळंबी पण ही बघा ही अशी भाजली आहे, ही कोळंबीची चटणी.
कोळंबी, मासे, डाळ, घावणे, भात, शेताने घालून दिले, दिवस.
श्वेताने घावणे दिले आहेत, डाळ आहे. चला येऊ, जेव केव्हा?
हा, जेव केव्हा कधी येतलास?
<laughs>
कधी असेल तेव्हा सांगा, जेवण बनवून ठेवीन.
बरं चल जेवूया आता.
हा, मालवणी जेवण.
येवा जेव.
हा, येऊ.
जेव केव्हा मंडळी. तर मंडळी संध्याकाळ होत आली आणि मी घरी आलोय आता. पप्पांनी जी कोंबड्यांची जबाबदारी दिली आहे ती आणखी एक दिवस, परवा आई पप्पा सकाळी इथे पोहोचतील. आजीसोबत जास्त बोलणं ह्यासाठी होत नाही कारण आजी आता पहिल्यासारखी तेवढी स्ट्रॉंग नाही राहिली आहे. बोलणं कमी झालं आहे, वय वाढत गेलं आणि त्यात तिला डायबिटीस आहे, त्यामुळे तिचे मूड खूप स्विंग होतात. मध्येच ती बऱ्याचशा गोष्टी विसरते, मध्येच पॅनिक होते किंवा मध्येच जास्त भडकते. काय बोलायचं तिला पहिल्यासारखं आता अजिबात सुधरत नाही. तरी पण दाखवतो, बऱ्याच जणांची इच्छा असते की सुरुवातीपासून आपण आजीला बघत आलो आहे, तर आता पण आजीला दाखवूया. प्रयत्न करतो पण मलाही नाही जमत तेवढं. आणि पहिल्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी बदललेल्या आहेत. काही जणांना वाटतं की अरे अनिकेत पहिल्याचंच खूप छान होता, आताचं काय मजा नाही, काय कंटाळा येतो. पण काय करू मित्रांनो, जगणं हे सगळ्यांच्या वाट्याला आहे. कधी चांगले दिवस होते, कधी वाईट दिवस आहेत. वाईट दिवस आहेत म्हणून जगणं सोडलं तर मग त्यात पण मजा नाही. चांगले दिवस होते म्हणून मजा करून घेतलं तर त्यात काय म्हणतात, गर्व केल्यासारखा झाला असता. त्यामुळे मी त्या गोष्टींची ईर्ष्या नाही केली की ह्या गोष्टीचा मला कंटाळाही येत नाही. पॅच असतात, चढ उतार असतो, जो मला फेस करायचा आहे ते मला करावंच लागेल. त्यामुळे कोणी काही बोललं म्हणून मी थांबेन त्यातला मी तर नक्कीच नाही. मी माझं काम 100% करणार, मी माझे प्रयत्न 100% देणार. बाकी स्वामींची इच्छा आणि त्यांची कृपा आहे. त्यांची कृपा होती म्हणून इथपर्यंत पोहोचलो आहे. 3 दिवस झाले मी एक व्लॉग शूट करतोय, म्हणजे विचार करा ना. पण आता Surekha masale येतोय आणि म्हणजे एक पडती साईड दाखवली, एक चांगली साईड पण सांगतो. 3 दिवसाच्या आतच आपल्याला 100 किलोची ऑर्डर येऊन बसली. मी सगळ्यांना सांगितलं की आता पैसे तुम्ही तेव्हाच पाठवा जेव्हा गुरुवारी मसाला रेडी होईल. आपला मसाला गुरुवारी करतोय कारण स्वामींचा वार आहे, दिवस चांगला आहे आणि धंद्याची सुरुवात नेहमी चांगल्या दिवसाने करावी. म्हणून मिरच्या साफ करायला आपण आरामात वेळ घेतला. आता आई बाप्पा आल्यानंतर मिरच्या सुकतील, मग भाजायला घेऊ आणि आपण गुरुवारी मसाला कुटू आणि पॅक करू आणि त्या दिवशी मी सगळ्यांचे पैसे घेईन. सो तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर 7738002260 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी पर्सनली रिप्लाय करेन. बाकी संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आणि काय काय कमेंट करता हे तर मी बघेनच. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर फक्त आशीर्वाद द्यावा. बाकी भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, धन्यवाद.